नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की मागलच्या वर्षी कापसाच्या सर्वात टॉपच्या बा कोणकोणते बियाणे आहेत, कोणकोणत्या बॅग आहेत जे शेतकऱ्यांनी लावलेले आहेत, त्यांना चांगल्यात चांगलं उत्पन्न भेटलेले आहे. अशा मी तुम्हाला दोन हजार तेवीसमधल्या म्हणजेच मागलच्या वर्षीच्या टॉप पाच बॅग सांगणार आहे सरकीच्या. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मी तुम्हाला पाच बॅग कोणत्या आहेत ते सांगतो आणि मी तो थोडक्यात आज माहिती देत आहे तुम्हाला. आणि तुम्हाला जर पूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही दिवसात चांगलाच एक मो व्हिडिओ भेटून जाईल तुम्हाला, सगळ्या बॅगची माहिती व त्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाईल. तर सर्वात पहिल्यांदा हे लक्षात ठेवा मित्रांनो की सरकीच्या बॅगवर पण सगळं काही नसते. आपण सर समजा जमिनीची मशागत, चांगले खत, चांगली फवारणी केली तर त्याच्यावर पण उत्पन्न वाढू शकते. सर्व काही बियाण्यावर पण नसते. तर चला मी तुम्हाला आज पाच सरकीच्या टॉप बॅग सांगतो जे महाराष्ट्रात चांगले उत्पन्न पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत उत्पन्न त्या बॅगच्या माध्यमातून तुम्हाला भे बऱ्याच शेतकऱ्यांना भेटलेले आहे. तर त्याच्यात सर्वात पहिल्यांदी बॅग म्हणजे राशी सहाशे एकोणसाठ. ही चांगली बॅग आहे मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी लावलेली आहे. चार बाय दोन, चार बाय दीडवर लावलेली आहे शेतकऱ्यांनी आणि त्याचं चांगलंच पंधरा ते वीस क्विंटलच्या वीस क्विंटलच्या वर पण काही काही शेतकऱ्यांना उत्पन्न भेटलेलं आहे कापसाचे. तर ही पण तुम्ही लावू शकता. ही नंबर एक बॅग आहे राशी सहाशे एकोणसाठ. दुसरी बॅग मित्रांनो Kabaddi. Kabaddi पण चांगली बॅग आहे, बोंडाचे वजन पण चांगले आहे आणि वाढ पण चांगली आहे कापसाची आणि दीर्घकाळ टिकते, शेवटपर्यंत उन्हाळ्यापर्यंत पण येचणी होते. तिसरी बॅग म्हणजे मित्रांनो सुपरकॉट. सुपरकॉट पण चांगली आहे. सुपरकॉटनं मी मागलच्या वर्षी अठरा क्विंटल उत्पन्न घेतलेले आहे. सुपरकॉटचे बोंड साडेपाच ते सहा ग्रॅम वजन आहे एका बोंडाचे आणि चांगले बोंड आहे आणि रोगप्रतिकारक शक शक्ती पण चांगली आहे सुपरकॉटची. सुपरकॉट पण तुम्ही लावू शकता. आणि चौथी बॅग म्हणजे जय हो. जय हो पण चांगली बॅग आहे आणि बरेच शेतकरी पण लावतात. पाचवी बॅग म्हणजे आपली अजित एकशे पंचावन्न. अजित एकशे पंचावन्न पण चांगली बॅग आहे, बरेच शेतकऱ्यांची आवडती बॅग आहे अजित पंचावन्न. तुम्ही ह्या पाचही बॅगमधली कोणतीही पण लावू शकता. सगळ्या चांगल्या बॅग आहेत आणि चा जास्तीत जास्त तुम्हाला उत्पन्न भेटेल. आणि हा सर्व काही बियाण्यावर पण नसते मित्रांनो. आपण जर समजा चांगली फवारणी आणि चांगले खत दिले तर उत्पन्न नक्कीच तुम्हाला वाढेल. आणि हा मित्रांनो, आपण कोणत्याही माध्यमातून ह्या बॅगची ॲड करीत नाही आहेत. आपण फक्त शेतकऱ्यांना माहिती भेटावी आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पन्न भेटावे यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही चांगली बॅग नाही लावली ना, काय होते की काही काही बॅग कशा असतात की लवकर आपले पांढरी माशी, थ्रिप्स, मावा हे ब लवकर कापसावर बसते. त्यांनी काय होते की आपण फवारून फवारून हे होते, आपला फालतू खर्च होतो. त्याच्यामुळे ह्या बॅग चांगल्या आहेत आणि रोगप्रतिकारक शक्तीला चांगल्या आहेत आणि बोंडाची साईज पण चांगली आहे. ह्या तुम्ही पाचही मधली कोणतीही एक बॅग लावू शकता. आणि मित्रांनो, ह्या बॅग काय करायचं की कोणती जर तुमच्याकडे पाच एकर असेल तर सगळी एकच बॅग पाच एकरमध्ये कधीच नाही लावायची. आपण काय करायचं की एक एकरमध्ये एक बॅग, वेगवेगळ्या बॅग कधी लावायचे, एक एकच बॅग सगळ्या शेतात आपल्या लावायची नाही. दोन तीन प्रकारचे बियाणे घ्यायचे आणि मगच लावायचे. कसं माहिती का, तर आपण दोन तीन बियाणे लावले तर आपल्याला कळते की आपण कोणकोणत्या बियाण्यात काय काय बदल, कोणत्या कापसात कसा बदल भेटला आणि कसे उत्पन्न भेटले. हा मित्रांनो, जर तुम्हाला जमिनीची मशागत कशी करायची यावर प्रश्न पडत असेल तर आपल्या चॅनलवर जमिनीची मशागत कशी करावी यावर पण व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, ती प ओपन करून पाहू शकता. तुमची जमिनीची मशागत झाली नसेल तर तशी प्रकारे करून घ्या, म्हणजे जास्तीत जास्त खोल मशागत होईल आणि चांगले उत्पन्न मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो.